नमस्कार मैत्रिणींनो, Pinki's Kitchen Recipe तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाळासाठी खाऊ. या खाऊलाच खिमटी असे देखील म्हणतात. ही खिमटी जर आपण बाळाला खाऊ घालायला सुरुवात केली तर एका आठवड्याच्या आत आपला बाळ गुटगुटीत असा दिसतो. खिमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी तांदूळ, त्यानंतर पाव वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी शेंगदाणे, सात ते आठ काजू, सात ते आठ बदाम आणि दोन चमचे तूप. इथे मी गाईचे तूप घेतलेले आहे. तुम्ही बाजारातील कोणतेही तूप घेतले तरी देखील चालेल. खिमटी बनवण्यासाठी तुम्ही जो वापरता तो कोणताही तांदूळ घेतला तरी देखील चालतो. आपण डाळ व तांदूळ मिक्स करून घेणार आहोत व त्यानंतर हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ व डाळ पहिल्यांदा धुताना अशा प्रकारे हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यावर जी काही पावडर वगैरे लावलेली असेल ती सर्व निघून जाईल. अशाच प्रकारे आणखी दोन वेळा आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत व त्यानंतर एका चाळणीवर आपण तांदूळ नितळायला ठेवायचे आहेत. बाजारातील आयती बनवलेली पावडर आणून बाळाला खाऊ घालण्यापेक्षा अशा प्रकारे जर आपण डाळ व तांदूळ सर्व एकत्र करून घरीच पावडर बनवून बाळाला खाऊ घातली तर ते फारच चांगले, कारण आपण बनवत असताना ते अगदी मनापासून बनवतो व त्यामध्ये आपल्या बाळाप्रती प्रेम भावना त्याच्यामध्ये मिक्स होतात. त्याचबरोबर आपण आपल्या बाळासाठी स्वतः हाताने खाऊ बनवलाय हा आनंद देखील आपल्याला राहतो. तांदळामधील पूर्ण पाणी निथळून द्यायचे आहे व त्यानंतर फॅन खाली कॉटनचा कपडा छान हातरून घ्यायचा आहे व त्यावर आपले हे डाळ तांदूळचे मिश्रण व्यवस्थित पातळ असे पसरून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे पातळ पसरून घेतलेले आहे, जेणेकरून आपले तांदूळ लवकरात लवकर वाळले जातील. फास्ट फॅनच्या खाली एक तासभर आपल्याला हे तांदूळ असेच पसरून ठेवायचे आहेत. तासाभरानंतर आपले तांदूळ चांगले वाळले जातात. या तांदळाला उन्हात ठेवायचं नाही, फॅनच्या हवेलाच आपल्याला एक तासभर चांगलं वाळून द्यायचं आहे. त्यानंतर कढई गरम करून त्यामध्ये आपण डाळ व तांदूळ दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे देखील दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत, कारण शेंगदाण्यामध्ये जास्त ओलावा असतो. त्यानंतर मी काजू व बदामचे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत, ते देखील आपण यामध्ये घालणार आहोत. आता सर्व मिश्रण आणखी पाच ते सहा मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. हे भाजत असताना सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खालून डागणार नाही. जर डागले तर त्याला एक वेगळा वास लागेल व बाळाला खाताना तो वास जाणवेल व बाळ आपला खाऊ खाण्यास नकार देईल, त्यामुळे डागून द्यायचं नाही. चांगले भाजल्यानंतर आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्यानंतर प्रत्येक दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे व गॅस बंद करायचा आहे. ज्यांच्याकडे वेळ नसतो त्यांनी बाजारातील सिरलॅक आणून चारलं तरी देखील चालते, ते फार वाईट असते असं काही नसतं बरं का. पण ज्यांच्याकडे वेळ आहे आणि बनवायची आवड आहे त्यांनी घरी बनवून बाळाला खाऊ घातलं तर फार छान. आपण भाजलेले मिश्रण गार झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून काढणार आहोत. एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे व ती पावडर पसरून ताटामध्ये ठेवायची आहे. पावडर गार झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. थांबा थांबा, व्हिडिओ कट करू नका, कारण रेसिपी इथं संपलेली नाहीये. ही तर फक्त आपली पावडर तयार झालेली आहे. आता आपण यापासून बाळासाठी खाऊ कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ पुढे बघत राहा.
आता ही खिमटी हवाबंद डब्यात भरून ठेवली तर ही पंधरा दिवस अगदी छान राहते. त्यामुळे ही रोज रोज बनवायची गरज नाही. आपण दर पंधरा दिवसाला बनवून ठेवू शकतो व पंधरा दिवस आरामात वापरू शकतो. पंधरा दिवसात आपल्याला अंदाज येतोच की आपल्या बाळाला किती प्रमाणात लागत आहे, त्याप्रमाणे आपण तांदूळ व बाकीचे सामान कमी जास्त करू शकतो. पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये एक मोठा चमचा म्हणजेच पोहे खाण्याचे दोन चमचे पावडर मी घेतलेली आहे व ती चांगली ढवळून घ्यायची आहे, अजिबात गाठी ठेवायच्या नाही. खिमटी बनवत असताना त्यामध्ये चवीसाठी साखर किंवा मीठ घालू शकता. सकाळी जर साखर घातली तर संध्याकाळी मीठ घालायचं, म्हणजे बाळाला वेगवेगळ्या चवीचे अन्न खायला मिळते व तो आवडीने खातो. साखरऐवजी गूळ वापरला तरी देखील चालतो. पावडर पाण्यात टाकल्यानंतर त्याच्यातील सर्व गाठी आधी फोडून घ्यायच्या आहेत, नंतर गॅस चालू करायचा आहे, नाहीतर ती गाठ व्यवस्थित शिजल्या जात नाही व बाळाला खाताना त्रास होऊ शकतो, बाळाला ठसका लागू शकतो. त्यामुळे आधी सर्व गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या आणि नंतरच गॅस पेटवायचा आणि अशा प्रकारे हलवत हलवत शिजून घ्यायची. हे पहा, आपली खिमटी शिजत आलेली आहे. अशा प्रकारे व्यवस्थित शि शिजवून घ्यायची आहे. आपला बाळ जर फार लहान असेल तर खिमटी जराशी पातळ करायची आणि बाळ जर थोडासा मोठा असेल, आठ नऊ महिन्याचा असेल तर थोडीशी घट्ट केली तरी देखील चालते. ज्याप्रमाणे आपला बाळ खातो त्याप्रमाणे आपली खिमटी शिजवून घ्यायची आहे व बनवायचे प्रमाण देखील आपल्या बाळाच्या गरजेनुसारच ठेवायचे आहे. बाळाला जर थोडाच खाऊ लागत असेल तर तेवढाच बनवायचा आहे, तो एकाच वेळी जास्त बनवून ठेवायचा नाही. बाळाला दिवसातून दोन ते तीन वेळा देखील आपण बनवू शकतो. एक चमचा जर पावडर घेतली तर अर्धा ग्लास पाणी घ्यायचे आहे व अशा प्रकारे खिमटी बनवून बाळाला खाऊ घालायचे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.